गिऱ्हाईक झाले उचलत नाही.
एसी साहेब, मी आता मोताळ्याच्या एम एस सी बी ऑफिसला बसलेलो आहे. मोताळ्यामध्ये पिंपळगावनाथ, रामगाव तांडा, धामणगाव देशमुख, निमखेडी, इसा इसालवाडी, गिलोरी अशी सात आठ गावं त्या भागामध्ये आहे. आणि एक वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून समाधान राठोड नावाचा आपला कर्मचारी आहे. या कर्मचाऱ्यांनी ग्राहकांकडनं पैसे घेतले, काहीकडनं नगदी घेतले, काहीकडनं फोनपेने त्यांच्या बिलाचे पैसे त्याच्या अकाउंटला घेतले आणि काहीचे चेक पण घेतले. हे सगळे प्रूफ त्यांनी त्याचे इथं आहे अठ्ठ्याहत्तर लोकांचे, आणि ते पैसे त्यांनी तुमच्या कंपनीला भरलेच नाही. आणि आता तो निघून गेला तिकडे संभाजीनगरला. हां, तर आता एक तर मी इथे आलो, यांना सांगितलं की त्याचे पैसे तुम्ही वसूल करा आणि हे पैसे तुमच्या खात्यामध्ये एम एस सी बीकडे वळती करून त्या लोकांना रिलीफ द्या. त्याची जी पेनाल्टी त्याच्यामुळे लागली असेल ती पण त्याच्याकडे वसूल करा. तुम्ही तक्रार दिली नसेल तर एक कॉमन अर्ज तयार करा आणि तुमच्याकडं ट्रान्झॅक्शनचे काय जो प्रूफ आहे किंवा तुम्ही बँकेत टाकल्यानंतर तो चेक बाउन्स झाला, जे काय तुमच्याकडे प्रूफ आहे ते जोडून त्यांना द्या.
हा, सगळ्याची ते सगळं दिलेलं आहे.
ते पैसे समा ते त्यांच्या पद्धतीनं ते काय तुमच्या बिलामध्ये समायोजन करायचं ते करतील.